नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी संपली की लगेच लग्न समारंभ चालू होतात. तर फ्रेंड्स, त्या लग्नामध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेणारी व्यक्ती असते ती म्हणजे नवरी. त्या लग्नामध्ये आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं लक्ष असतं ते फक्त नवरीचा लुक कसा आहे यावर. कोणती साडी वेअर केली आहे, ज्वेलरी कोणती वेअर केली आहे, हेअरस्टाईल कशी केली आहे. म्हणूनच आज आपण ट्रेंडी ब्रायडल लुक पाहणार आहोत. त्यावरून साडी, ज्वेलरी, ऑल ओव्हर लुक आपण पाहणार आहोत. त्यातच अतिशय ट्रेंडमध्ये आलेला लुक म्हणजे नऊवारी साडी लुक. नऊवारी लुक हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक आणि अत्यंत आकर्षक लुक आहे, जो नवरीच्या सौंदर्याला आणि व्यक्तिमत्वाला सुंदर लुक देतो. नऊवारी साडी जी एक पारंपरिक महाराष्ट्रीय साडी आहे. नऊवारी लुकमध्ये वधूची ज्वेलरी देखील अत्यंत महत्त्वाची असते. नवरीची ज्वेलरी तिच्या सौंदर्याला परिपूर्ण करते. नऊवारी लुकमध्ये वधू सामान्यतः फक्त कोल्हापुरी ज्वेलरी, नथ, कानाची पाळी आणि इतर पारंपरिक ज्वेलरी घालते असं नाही, तर ती त्यावर कुंदन ज्वेलरी वेअर करू शकते. राजवाडी ज्वेलरी देखील नऊवारी साडीवर खूप उठून दिसते. नऊवारी साडीमध्ये असे कलर खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यावर अशी हेवी ज्वेलरी वेअर केली किंवा लाईट वेट सिंपल अशी ज्वेलरी वेअर केली तरीही लुक खूपच आकर्षक सुंदर दिसतो. त्यावर हिरवा चुडा आणि मध्ये असे कडे याने लुक खूपच उठून दिसतो. त्यात आजकाल आरीवर्क ब्लाऊज सगळ्याच ब्राईड वेअर करतात, त्यामुळे लुक खूपच क्यूट आणि सुंदर दिसतो. कोल्हापुरी ज्वेलरी हा नऊवारी लुकचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कोल्हापुरी ज्वेलरी नऊवारी एक अतिशय गोड सुंदर लुक देते. कोल्हापुरी ज्वेलरीमध्ये सामान्यतः सोने, चांदी आणि मोत्यांचा वापर देखील केला जातो.